लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे लातूर विमानतळावर स्वागत. धाराशिव जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांना उपस्थिती. धाराशिव जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे लातूर विमानतळावर आगमन झाले. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अस्लम तडवी, लातूर शहर महानगरपालिका उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांच्यासह अधिकारी, विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री शिंदे यांचे लातूर विमानतळ येथून हेलिकॉप्टरने धाराशिव जिल्ह्यातील परांडाकडे प्रयाण केले. परांडा येथे होत असलेल्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम आणि धाराशिव येथील शिवसेना पक्षाच्या मेळाव्याला उपस्थित राहतील. त्यानंतर सायंकाळी चार पंधरा वाजता मुख्यमंत्री यांचे लातूर विमानतळ येथे आगमन झाले व विमानाने मुंबईकडे प्रयाण केले. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.